राम एजन्सी सादर करत आहे सॅमसंग बिग टीव्ही फेस्टिवल ऑफर ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर त्वरा करा ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये मध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध शाखा मार्केट यार्ड नवी पेठ आणि सावेडी अहमदनगर सेलिब्रेट न्यू एरा इन एल एंटरटेनमेंट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राज्यात शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे शुक्रवारी नगरमध्ये शिवस्वराज्य यात्रा दाखल झाली प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील खासदार अमोल कोल्हे खासदार निलेश लंके माजी आमदार दादाभाऊ कळमकर अंकुश काकडे शौकत तांबोळी निलेश मालपाणी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी शहराचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी पक्षाच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं कळमकर यांनी शिवस्वराज्य यात्रेतून जनतेत जनजागृती करण्याचा उद्देश असल्याचं सांगितलं पंचवीस दिवसापासून आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवस्वराज्य यात्रा जी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली ही महाराष्ट्रभर क्रांती दिनाच्या या ठिकाणी सुरुवात झालेली आहे कालपासून तुम्ही बघताय की अहमदनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ही यात्रा संपन्न होती आजसुद्धा दक्षिणेमध्ये आपल्या ऐतिहासिक नगर शहरामध्ये आदरणीय आमचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याचप्रकारे संसदरत्न खासदार माननीय अमोलजी कोल्हेसाहेब आमचे लोकप्रिय दक्षिणेचे खासदार डॉक्टर निलेशजी साहेब दादाभाऊ कळमकर साहेब आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रनाथ फाळके आणि सगळेच फ्रंटल सेलचे सर्व पदाधिकारी असतील राज्यातून विविध पक्षातले नेते मंडळी मेहबूबबाई असतील असे सगळेजण उपस्थित होते आ, ही शिवस्वराज्य यात्रेचा अजेंडा जसा महाराष्ट्रामध्ये होता की जनतेला दहशतमुक्त करायचं तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा महिलांना संरक्षण द्यायचं सबलीकरण द्यायचं त्यांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून द्यायचा कारण राज्यातली जी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती या ऐतिहासिक नगर शहरामध्ये आहे जनतेला वाली कोणी राहिलेलं नाही आमदार निवडून देतात लोक तर त्यांची भावना काय असती ही भावना भावनाहीन झालेल्या आहेत हे लोकं ब्रँडिंग करायची फक्त पोस्टरबाजी करून स्वतःची ब्रँडिंग करायची त्यांचे स्वतःचे नेते मंडळी ते ह्या बोर्डिंगवरून जसं कोलेसाहेब म्हणले हे विसर त्यांना पडलेलं आहे त्यांचं चिन्ह ज्या चिन्हावर ते मतदान मागणार आहे ते चिन्ह तिथं नाही परंतु आम्हाला आमची स्वतःची ब्रँडिंग करायची माझी तरी भूमिका नाही मला माझ्या शहराची प्रतिमा सुधारायची आहे शहराच्या लोकांची हितासाठी त्यांना मदतीला आपण धावून कसं घेतलं पाहिजे कारण दादाभाऊंचे आणि अनिल भाईंचे संस्कार आमच्यावर आहेत त्याच्यामुळं आम्हाला त्या रीतीने काम करायचं आहे जनत्या आता वैतागलेली आहे आणि मस्ट चेंज त्यांना चेंज नेसेसरी आहे चे बदल गरजेचं आहे त्याच्यावरच आम्ही काम करणार आहोत महाविकास आघाडीची जी काही मीडियामध्ये आपण जर बघत असाल तर वेगळे नावं येत असतील इच्छुक असतील तर इतकं स्पर्धात्मक वातावरण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं लोकांना प्रत्येकाला प्रतिसाद आहे आमचा एक विचार होणार आहे त्या एका विचाराने सगळ्यांचा विचार जो कोणी उमेदवार उद्धवसाहेब आणि पवारसाहेब आणि थोरात साहेब ठरवतील त्याच्यामागं आम्ही एकटे एक दिलाने राहू एवढीच आगामी आता चाळीस दिवस राहिलेले आहेत तर पुढे पुढे काय आहे त्याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू यात्रेच्या स्वागतावेळी पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या माध्यमातून शरद पवार गटाने शहरात जोरदार शक्ती प्रदर्शनही केलं महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्यो अहमदनगर कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणार मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजो निवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणार अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहीन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल करचौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा